आपण पाहत आहात इन गोवा विस्तार तास आता पाहूया काणकोण तालुक्यातील घडामोडी आमचे प्रतिनिधी विशांत प्रभू देसाई यांच्याकडून काणकोण तालुक्याच्या चावडी म्हणतात असा आणि व चावडी टू हायवे आता न्यू हायवे झाला त्या हायवे रोड जॉईन था इंटरनल रोड या रोडाची परिस्थिती पळयात व रोड हांगच्यान कोसळला आणि हांगच्यान बी एस एन एल आयडिया वडाफोन आणि पी डब्ल्यू डी वॉटर लाईन गेल्या आणि भितरले सम कारणान कारण रिटर्नींग वॉल जे असा हे सकयल कोस पडिल्यान जवळ जो चार ते पाच वर्सांनी पोरू पावसा हो न्यूज केल्लो की हातून पण पौर, कोणी मरपाक शकता आणि मोरतरीक सरकारान दोन लाख रुपया जी नुकसान असा ती घेण्याची ठरलेली असा पण मर्तरीक मनशाक दोन लाख रुपये दिला म्हणून मनी स्थिती जाईना ताून सरकारान हा दाखले बैकी रिटर्निंग वॉल बांधचे आणि पीडब्ल्यू लक्ष घालचे म्हणून आम्ही न्यूज केल्लो पीडब्ल्यूच्या एका जेईन सांगले की पावसाक लागून हे रिटर्निंग वॉल बांधाचे उरला खरं आम्ही जे खर जो ब्रीज असा ब्रिज नवीन बांधून सारखं करू आणि ताका लागून आमकां सायडीच्यान एक वाट करची पडतली आणि ती करपाक शक्य नसल्या कारणान पावस सोंपलो की आम्ही रोखडेच करतले पूण पावस सोंपल्यार आज आठ महिने झाले अजून डब्ल्यू डीक जाग येना सरकार डॅवलपमेंट करपाक सोदता डबल इंजिन गोंयांत सरकार आसा मोठ्या प्रमाणात विकास चालला पण विकास जो चालला थं खरी गव्हर्मेंट अधिकारी खो घालता का किती असं म्हणून लोकांनी मोठा प्रश्न केला कारण आज हो इंटरनल रोड असा व बिजी असा कारण चावडे बाजारात येऊप आणि हायवेवर वचप ताकून बिझी असल्या कारणात रस्त्या जर कोण वतवा दोन जर गाडी आजच्या चारच्यात क्रॉस जातली जे हांगा कोण कोण भरपासो पण डब्ल्यूच्या अधिकाऱ्याक अजिबात पडले ना हाका लागून लोकांनी नाराजी व्यक्त केल्या लागून लोकांनी डिमांड केला सरकाराकडे की जातील बेगीन पीडब्ल्यू मिनिस्टरान हांगा लक्ष घालचे आणि जाती बेगीन ब्रिज ब्रीज ब्रिज रिटर्निंग वॉल तरी काडून लोकांना रात दिवची ही काणकोण तालुक्याचो तावडी टू हायवे नी हायवे जाला तो इंटरनल रोड आणि हांगा उदकाची लायन गेल्या आणि ही उदकाची लायन तु फुटून जवळ जवळ दीड जालो व्हांवता कशी ती पळयात काणकोणकारां पिवपाक उदक ना आणि आयल्या बी खटूळ येता थोडे कडेन बरं येता आणि ही लाईन फुटल्या कितलोसो तेप झाला डेमचे उदक सुक लागला आणि मोठ्या प्रमाणात हे उदक जर उदक काणकोणकारां जर जाल्यार काणकोणकाराची तान आशिल्ली न्हांवपाक उदक आशिल्लें पण तशें कोणाक व्हडलें पडिल्लें ना काम कर करनाका म्हयन्याक पगार खंय चालू लागून ही परिस्थिती निर्माण झाली आसा आख्खें उदक पळय कसे वेस्ट व्हावून ख गटारा वत आणि तुम्ही पळव शकतात दीड महिन्याच्या वर जो ही लाईन फुटल्यास झाडां कशी टवटवी असा हजी हे प्रूफ पै कशी व्हावत ती आणि झाडां सुंदर असा कारण या झाडां उदक मेळं आणि पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यां हे झाड थँक्यू म्हणतले का किती असं दिसता आणि एक पीडब्ल्यूचा चमत्कार हे पण हांच्यानी उदक मोठ्या प्रमाणात लिकेज हे पण त्यांचा हंगा वाल बसलेला असा आणि व मठ्या प्रमाणात लिकेज जाता आणि सगळे उदक शेतात वता हो आणि तुम्ही पोवप्रा शकता पण व ताळखिळो कसं फुलला जो व ताळखिळो तरी पी पीडब्ल्य बरं म्हणतो ही उदक सगळे पण सकल शेतां वता हो आता ही शेत अस लोकांनी रोवस सुरवात करण्याची का किंवा असे कळणा कारण पी डब्ल्यू पीडब्ल्यूडी जे जेपर्यंत शेतां उदक सोडला ते पहिल्या हंगा दिसता की हे जे उदक असं ते शेत रोव सोडला का किंवा पूण लोकां मात मनशां पिवपा उदक ना ही गळटी चालू हाजेर वडलेशे कोण एक्शन घेना म्हणून लोक आरोप करतात काणकोण तालुक्याच्या चावडी पणसुले म्हणतात ए पीडब्ल्यू डीची उदकाची लँड जी आसा ती फुटल्यार देड महिने जालो आणि हे उदक व्हांवन आख्खें वेस्ट येतात पूण काणकोणकारांचो प्रोब्लम कितें काणकोणकारां का पिवपी उदक ना आयल्यार येता आणि आयल्या बी खजूळ येता टेप आमचे सुक आणि हे उदक असे वाया होता पण पीडब्ल्यू डीचे अधिकारी आणि लेबर देता। आनी जे असतात तांकां पडिलेच ना तीस तारखेक पगार वेवस्थीत येता आणि ते जे एरियेक रावतात थं तांकां उदक चोवीस वरां कंटिन्यू मेळटा पण पुण पब्लिकेचे कितें पब्लिक वर्क डिव्हिजन म्हणतात पण खातीर प्रॉपर काम आनी आणि लागून काणकोणकारांनी नाराजी व्यक्त केल्या हांगा जी पाईपलाईन फुटल्या ही पाईपलाईन जर टायमार जाग्यार घालली झाल्या हजारांनी लिटर जे वाया होता पर डे डे हे उदक कोणाक तरी पिवपकले कोणाक तरी नवप मेटाले पण हांगा परिस्थिती अशी आह की पी डब्ल्यू डीचे अधिकारी हांगच्यान वतात येतात खुबशे लोक वतात येतात पॉलिटिशन लोक येतात वतात पण कोणाची हांगा नजर ना एसी गाडी घेवन पावल्यान त्यांची सकयल नजर उरना आणि ताका लागून तांकां कळना अशें आतां लोक उलयतात बरोबर पी डब्ल्यूचे काही अधिकारी काही लेबर कामाक आयल्यार येतात येनात काही अधिकारी ऑफिसां गेल्या लोकांक नाकाशी उडवाचुडीची उत्तर येतात पण ज्या जाग्यावर खम करनात फक्त तीस तारखेची वाट पात का किती असे म्हणून आता लोक उलयतात बरोबर भितरल्यान मेळिल्ल्या माहितीनुसार जे अधिकारी असतात जे काही लेबर असतात ते वडले ते लक्ष घालनात आणि विचारल्यार पहिली म्हटले लोक असतात ते इलेक्शन ड्युटी आसा म्हण आणि आता जे असतात ते आसात असतात असे आयकता आनी आणि लागून ही जी कामां असतात ती पेंडींग उरतात असे लोकांनी आरोप केला त्याच लोकांनी हो गोव्हर्मेटाकडे डिमांड केला की हो जातली बेगीन या अधिकाऱ्यांकडच्या ही कामं करून घेऊची नाल्या या अधिकाऱ्यांना दुसऱ्याकडे ट्रान्सफर मारून दुसरे अधिकारी हाडचे असे बी लोक मागतात इन गोवा खातीर उश्या प्रभू गावकर काणकोण